दौलत पाटील व पाटलाच्या बायकोला कोकणात सोडून घरच्या प्रवासाला लागला. वरड तालुक्यात पोहोचल्यानंतर त्यानं घरी घेऊन जाण्यासाठी बकराचे मटण घेतलं व त्यासोबत दारूच्या दोन बाटल्या घेऊन तो बसने गावाकडे निघाला. झुनकवाडी ते कोकण व परत कोकण ते झुनकवाडी 2 दिवस सारखे त्याचे प्रवासातच गेले होते म्हणून तो खूप थकला होता व झोप नसल्यामुळे त्याचे अंग व डोळे जड पडले होते. कधी एकदाचा घरी जातो असं त्याला झालं होतं. बस गावच्या फाट्यावर थांबली. दौलतने जवळ असलेली थैली खांद्यावर टाकली व पायीच गावच्या रस्त्याला लागला. उन्हाळ्याचे दिवस होते. कडक ऊन पडलेले होते. दुपारचे 1 वाजले होते. उन्हाचे चटके त्याला असह्य होत होते. रस्त्याच्या बाजूचा रान निर्जन दिसत होता. शिवाय रस्त्यानंही चिटपाखरू दिसत नव्हतं. झोप नसल्यामुळे त्याला थकवा जाणवत होता व त्याला झोपही आलेली होती. चालत चालत तो चिंचेच्या झाडाजवळ आला. झाडाची दाट सावली बघून त्याला तिथेच थोडा वेळ अंग टाकावेसे वाटले. त्याने जवळ असलेली थैली जमिनीवर ठेवली व त्यावर डोकं ठेवून पसरला. झाडाच्या दाट सावलीत डोळे लावताच त्याला झोप लागली. दौलत बराच वेळ झाडाखाली झोपून होता. एव्हाना सूर्य मावळतीला गेला व हलकासा अंधार पडला तरी त्याला जाग नव्हती. झाडाच्या फांदीची एक छोटी काडी जेव्हा त्याच्या नाकावर पडली तेव्हा जाग आली. त्याने पटकन डोळे उघडले व काडी झटकली. जेव्हा त्याने आजूबाजूला बघितले तेव्हा त्याला समजले की बराच वेळ झालेला आहे व अंधारसुद्धा पडलेला आहे. तो उठून बसला. अंग मोडतच त्यानं थैलीकडं बघितलं. मला बाटल्यांची आठवण झाली. इथेच निवांत झाडाखाली बसून 2-4 पॅक मारूनच घरी जावं असं त्याला वाटलं. त्याने पिशवीतलं एक दारूची बॉटल, पाण्याची बॉटल व प्लॅस्टिकचा ग्लास काढला व पॅक मारू लागला. सोबतच आणलेला चिवडा आहे तो त्यासोबत फस्त करत होता. पीत पीत जवळपास सर्वच बाटली त्याने संपवली. दौलत एकाच बॉटलमध्ये टुल्ल झाला होता. त्याला दारू बरीच चढली होती. पिण्याच्या नादात वेळ किती झाला याचेही भान त्याला राहिला नव्हते. तो जागेहून उठण्याचा प्रयत्न करत होता पण नशेमुळे त्याला नीट उभे देखील राहता येत नव्हते. तेवढ्यात झाडाची छोटीशी फांदी त्याच्या अंगावर पडली. मारा मारा गरिबाला. काय राव चिंचोबा, आमचीच थट्टा करता राव तुम्ही. दौलत वर चिंचेच्या झाडाकडे बघत बोलू लागला. मागच्या वेळेस रात्रीने तुमच्या दर्शनाने.
तुमच्या दर्शनाला यायला जाम ओली झाली राव आमची. लय म्हणजे लय भे वाटता राव तुम्ही लोकायले अन त्यो शांतीचा छग्या मेला की राव जिवानं. असं काय भेवाडायचं मी म्हणतो. दौलत पार राँग झालेला होता. तो बराच वेळ चिंचेच्या झाडाला बोलत होता. अचानक त्याला कोणीतरी बोलवतं असा भास झाला. दौलतराव, दौलतराव. त्याच्या कानावर शब्द पडले तसाच तो दचकून वर बघू लागला. काय काय कोण आहे? कोण आहे तिकडे? दौलतच्या अंगाचा थरकाप उडाला. त्यानं भीतभीतच विचारलं, अहो तिकडं वर कुठे बघता? तसा दौलत भेदरलेल्या अंगाला हळूहळू मागं मागं फिरू लागला. चंद्राच्या उजेडात त्याला समोरच्या व्यक्तीचा चेहराही दिसत नव्हता. त्याला चेहरा नेहमीच्या पाहण्यातला दिसत होता, पण तो नशेमुळे अरबळला होता व ती व्यक्ती कोण याचा मेळच त्याला लागत नव्हता. पाहुणं, कोण म्हणायचं आपण? तुम्हाला बघितल्यासारखं वाटतंय, पण मेळच लागेना की. आपण कोण? दौलत एका हाताची घडी घालत व एका हाताचं बोट चाळ्यावर लावत बोलला. जाऊ द्या, आपण कोणी असो. या बसा, एक एक पॅक मारू, बसा. दौलतने त्या इसमाचा हात धरला व त्याला खाली बसवू लागला. अचानक वीज चमकावी तशी जोरदारच चापट त्याच्या कानशिलात पडली. जशी चापट त्याच्या कानशिलात पडली तसा दौलत कोलमडून खाली पडला व तो पडला तो पडलाच, परत उठलाच नाही. सकाळ झाली. रात्रभर दौलत तसाच झाडाखाली पडून होता, गाढ झोपेत. जवळपास 8-8:30 वाजता त्याला जाग आली. तो खरंबलून उठला. आजूबाजूला बघितल्यावर त्याला समजलं की आपण काल संध्याकाळपासून येथे झाडाखाली झोपून आहोत. त्याचं गाल फार दुखत होतं. गालावर बोटाचे वण उमटले होते. त्याला आठवलं की कोणीतरी ओळखीचा व्यक्ती आला होता व त्यानं आपल्या कानशिलात जोरात लावली व आपण खाली पडलो. दौलत अजूनही गोंधळातच होता की ती व्यक्ती कोण होती? नक्कीच आपल्याला चिंचेच्या झाडावरच्या चकव्याने झपाटलं होतं असं त्याला वाटलं. त्याने पटकन पिशवी उचलली व गावाकडे जाऊ लागला. तो धापा टाकतच घरी पोहोचला. दौलत घरासमोर पोहोचला. बघतो तर काय, दरवाजाला कुलूप लावलेले होते. कुठे गेली असेल बायको पोरं आपले? त्यानं शेजारी विचारपूस केली, पण पहाटेपासूनच घराला कुलूप असल्याचं शेजाऱ्यांनी सांगितलं.
दौलत गावभर हिंडला, वावरात गेला, मंदिर बघितले, पण त्याच्या बायकोचा व मुलाचा थांगपत्ता नव्हता. शेजाऱ्यांनी सांगितलं की त्याची बायको व मुलं काल रात्रीपर्यंत घरीच होते, पण सकाळीच बघितलं तर घराला कुलूप होतं. तिचा रात्रीला बाहेरगावी जायचा चान्सच नव्हता. कारण चिंचेच्या झाडाची भीती अजूनही लोकांच्या मनातून गेलेली नव्हती. दौलत हतबल होऊन घराच्या वाटेवर बसला. गावभर दौलतची बायको पोरं गायब झाल्याची बातमी पसरली. सर्व गाव त्याच्या घरासमोर जमा झाला. एकेक जण वेगवेगळे संशय त्याच्या मनात भरू लागला. दौलत, रात्रीले कुठे होता तू? रहीम चाचाने त्याला विचारलं. चिंचेच्या झाडाखाली होतो झोपून. कोकणातून यायला उशीर झाला म्हणून तिथे झोपून राहिलो होतो मी. दौलतनं माहिती दिली. काय, चिंचेच्या झाडाखाली? अरे येडा का खुळा लेका तू? गावातलं प्रत्येक जण त्या झाडाजवळून दिसा जायला घाबरतोय अन तू रात्रभर तिथे झोपून होतास? डोक्यावर पडलास काय? रहीम चाचा ओरडतच बोलला. दौलत, बघ दिवसभर वाट त्यांची. आले तर आले दिवसातून घरी, नाहीतर मग आपल्याला पोलीस कंप्लेंट द्यावी लागेल. वरडले. दौलतचा मित्र किसनाने सुचवलं. चला आता सगळे आपापल्या घरी. त्याला जो सुगावा लागेल त्यानं येऊन सांगा. कोणीतरी गर्दीतून बोललो तशी सर्व पांगापांग झाली. फक्त किसना दौलतला धीर द्यायला त्याच्यासोबत बसून राहिला. दौलता मौन सोडत बोलला. किसना, मला तर वेगळाच गोंडबंगाल दिसतंय राव. मला असं वाटून राहिला की रात्री मही बायको लेकराला घेऊन मला हुडकायला चिंचेच्या झाडाखाली आली आणि त्या चकव्याने त्यांचं काहीतरी बरं वाईट केलं. काहीतरी बोलून राहिलास दौल्या तू. असं काही फालतू विचार करत बसू नकोस. येईल ते घरी. किसना धीर देत बोलला. बरं चल आता मले दुकानातलं सामान आणायला जायचं आहे. तू एक काम कर, मला घरला जा, जेवण कर आणि आराम कर. येतील लेकरांना बायको तुझे घरला. जास्त विचार नको करत बसू. जा उठ बरं. किसनाने त्याच्या हाताला धरून उठवलं तसा दौलत किसनाच्या घरी जायला निघाला व किसना फाट्याकडं रवाना झाला. किसनाने ढपखेडला त्याच्या दुकानासाठी माल खरेदी केला व तो परतीच्या मार्गी लागला. किसनाजवळ स्वतःची दुचाकी होती. तो दुचाकीनेच बाहेर गावाला जायचा. पहिलेच त्याला ढपखेडला जायला उशीर झाला होता. माल खरेदी करण्याचा त्याला रात्रीचे 8 वाजले. जसजसा फाटा जवळ येत होता तसतसं किसनाच्या मनात चिंचेच्या झाडाबद्दलची भीती थोडी थोडी वाढत होती.
तो जरी असल्या भाकड गोष्टी मानत नव्हता तरी गावातील दोन-तीन जणांना आलेल्या अनुभवामुळे तो थोडा भेदरलेलाच होता, म्हणजेच घाबरलेलाच होता. फाट्यावरून गावाकडे गाडी भरधाव वेगातच न्यायची व काहीही झालं तरी कुठेच थांबायचं नाही असं त्यानं ठरवलं. गाडी फाट्यावर आली तसा त्याने गाडीचा वेग वाढवला व भरधाव वेगातच तो गावाकडे जाऊ लागला. चिंचेचे झाड 30 एक फूट राहिलं असेल. अचानक त्याच्या गाडीचा वेग कमी झाला व गाडी डगडग डगडग करत झाडाजवळच बंद पडली. किसनाच्या अंगातून भीतीने घाम पाझरत होता. हे घटना त्याला तशी अनपेक्षित नव्हती, कारण पाटलाची गाडी पण अशीच या झाडाजवळ बंद पडली होती हे तो ऐकून होता. तो गाडीवरून उतरला व गाडी लोटू लागला. थोडी गाडी पुढे घेत नाही तोच झाडावरून बांगड्या वाजण्याचा आवाज त्याच्या कानावर पडला. जसा आवाज कानावर पडला तसे त्याचे शरीर पूर्ण शिथिल झाले. त्याचे हातपाय हालू लागले. त्यामुळे गाडीसकटच तो खाली पडला. बांगड्यांसारखा छुनछुन छुनछुन आवाजच येत होता. किसना भेदरलेल्या नजरेने वर बघू लागला. वर त्याने जे काही बघितले, जे काही पाहिले त्याने तो अर्धमेलाच झाला. वर झाडावर कशाचा तरी उजेड दिसत होता व त्या उजेडात फक्त सुळे, दात, डोळेच चमकत होते. अचानक त्याला त्या उजेडाजवळ कोणीतरी गाणे गात आहे असा आवाज आला. मी कशाला आरशात पाहू गं, मीच कशाला बंधनात राहू, मीच माझ्या रूपाची राणी गं, मीच माझ्या रूपाची राणी गं. गाण्याचा आवाज किसनाला ओळखीचा वाटला. त्याने आवाज ओळखला. दौलतची बायको रुखमाचा होता. दौलतची बायको झाडावर कशी व का गेली? आणि तिचे दात व डोळे इतके भयंकर कसे दिसत आहेत? नक्कीच तिला चिंचेच्या झाडावर चकव्याने मारून टाकले व आता हे तिचं भूतच आहे असं वाटून किसना थरथरत्या अंगाने कसाबसा उठला. खाली पडलेला सामानाचा बाचकं त्यानं उचललं. गावाकडे पळत सुटला. तो गावात पोहोचताच रुखमावहिनीचं भूत, रुखमावहिनीचं भूत असं ओरडू लागला व दौलतच्या घराकडे पळू लागला. तसे सर्व गावकरी घराबाहेर येऊन त्याच्यामागे धावत सुटले. किसना धापा टाकतच दौलतच्या घराजवळ आला. मागोमाग गावकरीही जमा झाले. दौलत कुलूप फोडून घरात आराम करत होता. किसनाचा आवाज ऐकून लगबगीतच तो बाहेर आला. अरे काय रे किसना, काय झालं? काहून धापा टाकून राहिला? अन हे काय बरळायला लागला तू? दौलत आश्चर्यचकित होऊन त्याला विचारत होता. किसनाची भीतीने बोबडी वळत होती. अरे लेका, तू तू ही बायको भूत भूत झाल्ये ना, ती चिंचेच्या झाडावर बसून माझ्यावर दातवटं खात होती अन गाणं म्हणत होती, तुही बायको मारली रे त्या चिंचेवरच्या चकव्याने. किसना डोक्यावर हात आपटतच रडू लागला. तसा दौलतने पण एकच हंबरडा फोडला व तो ओट्यावर बसून रडू लागला. गावकरी त्याला धीर देऊ लागली. इतक्यात रहीमचाचा शहानिशा करून घ्या. खरंच ती मेली का? खरंच तिचं भूत त्या चिंचेच्या झाडावर लटकलं काय? कशावरून? या किसनाने अनुभवलेलं खरंच असल म्हणून. एक काम करा, सगळे टेंबे घेऊन चला झाडाकडे, बघूच काय भानगड आहे. रहीमचाचा गावकऱ्यांना व दौलतला सुचवू लागला. तसे गावकऱ्यांचे डोळे भीतीने कानपले व एकेक जण गर्दीतून निसटू लागला. म्या म्या नाही जाणार भो आता तिकडं. किसना कानाला हात लावतच वट्यावर बसला. दौलत स्वतःला सावरत उठून बसला. रहीमचाचा, आपण उद्या सकाळी जाऊ सगळे झाडाकडे. आता जाऊन लोकायचा जीव नाही धोक्यात घालायचा आपल्याला. आपण उद्याच जाऊ तिकडे अन बघू काय भानगड आहे. दौलत उदगे टाकतच बोलत होता. बरं ठीक हाय. आपण उद्याला जाऊ अन बघू मग हा किसना जे काय बताळून राहिला ते खरं आहे की खोटं. चला आता आपापल्या घरला. असं बोलून चाचा काठी टेकवत चालला गेला व राहिलेले गावकरी सुद्धा त्याच्या पाठोपाठ जाऊ लागले. किसना दौलतच्या पाठीवर हात फिरवत उठला व येतो सकाळी म्हणून चालला गेला. दौलत जड पावलाने घरात गेला व खाटेवर आडवा झाला. दौलतला रात्रभर झोप लागली नाही. सतत बायको लेकरांची काळजी करत तो पडून होता. सकाळ झाली. रहीमचाचा, किसना व गावकरी मंडळी दौलतच्या घरासमोर जमा झाली. दौलतला सोबत घेऊन ते सर्व चिंचेच्या झाडाकडे रवाना झाले. झाडाखाली आल्यावर त्यांनी वर बघितलं. बघतात तर काय, एका फांदीवर एक गाठोडं अडकलेलं त्यांना दिसलं. गावकरी त्या गाठोड्याला दगड मारून पाडू लागले. गाठोडं खाली पडलं. तसं दौलतने ते अर्धवट उघडलेलं गाठोडं उघडून बघितलं. गाठोड्यात त्याच्या बायको रुखमाचे व लेकराचे कपडे होते. दौलत ते कपडे हातात घेऊन एकटक बघत होता व अचानक त्याने एकच हंबरडा फोडला व कपडे छातीला लावून इवळू इवळू रडू लागला. बाबो, माझी लेकरं, बायको मारली या चिंचेच्या चकव्यानं. आता मी काय करू रुखमे. दौलत ओक्साबोक्शी रडत होता. इतक्यात अचानक जोरात त्याच्या कानाखाली चपराक बसली. तसा तो खाली पडला.
डोळे चोळतच त्याने समोर बघितलं. समोर लालतुंब भयंकर रागात त्याचा सासरा एकरोख त्याच्याकडे बघत होता व त्याची बायको व मुलं बाजूला उभी राहून आश्चर्याने त्याच्याकडे बघत होती. गावकरी मंडळी दौलतच्या बायकोला व मुलांना बघून अवाक झाली व ही काय भानगड आहे म्हणून आ वासून बघू लागले. दौलतराव, कशापायी माझ्या लेकीच्या अन नातवाच्या नावानं रडू राहिले? परवाची दारू उतरली नाही होय? दौलतचा सासरा रागातच त्याच्यावर ओरडला. मामा, मामा, तुम्ही अन ही रुखमा न लेकरं तुमच्यासंगे कसे? ह्याना तर चकव्याने मारलं होतं ना, हे बघा. रुखमाचं गाठोडं झाडावर अडकलं होतं आणि या किसनानं रातीला हिला झाडावर बसून गाणं म्हणताना पाहिलं, मग ही जिवंत कशी? दौलत आरबळल्यासारखा बोलत होता. जावईबापू, तुम्ही टूल होऊन परवाला झाडाखाली झोपून होते तेव्हा मी तुमच्या घरला चाललो होतो. तुमचा असा अवतार पाहून तळपायाची आग मस्तकात गेली आपली. अन मला पण दारू प्यायला बसू लागले तुम्ही हाताला धरून. मग काय, दिली एक चपराक ठेवून. घरी गेल्यावर रुखमानं लय सांगितलं तुमच्याबद्दल. लय त्रास देता ही माया पोरीले. मही पोर म्हणी लय वैतागले बा मी या लेकराच्या वाले. मला नाही संसार करायचा या बेवड्यासंग. मग काय, रातच्यालेच निघालो मी रुखमाना लेकराला घेऊन. जेव्हा मी त्याहलं घेऊन परत झाडाजवळ आलो तेव्हा ही रुखमा काळजीपोटी तुम्हाला उठवू लागली अन तिने हे गाठोडं खाली ठेवलं होतं जमिनीवर. झाडावरून एका वानहेरानं उडी मारली अन हे गाठोडं घेऊन वर गेलं. तेच हे गाठोडं. दौलतचा सासरा इकसाळतच दौलतला सांगू लागला. किसना कानपतच समोर आला अन भेदरलेल्या आवाजात बोलू लागला. अहो मामा, पण रातीले म्ये ज्या काही पाहिलं अन जे काही ऐकलं ते काय होतं? अहो, रुखमावहिनीचा गाण्याचा आवाज ऐकला ना मी झाडावर. अन बांगड्यांचा पण आवाज येत होता. किसना बोलत होता तो इतक्यात वर झाडावरून बांगड्यांचा छुनछुन छुनछुन आवाज आला. त्यापाठोपाठ रुखमाचा गाण्याचा आवाज ऐकू लागला. मी कशाला आरशात पाहू गं, मी कशाला बंधनात राहू गं, मीच माझ्या रूपाची राणी गं. तसे आश्चर्याने सर्वच वर बघू लागले. बघतात तर काय, एक माकड वर बसलेलं होतं. त्यानं हातात बांगड्या घातलेल्या होत्या व ते मोबाईलमध्ये दात इचकत बघत होतं. ते दृश्य बघून सर्वच एकमेकांकडे बघू लागले व नेमका प्रकार त्यांच्या लक्षात आला. किसना शरमेने मान खाली घालून कानपल्यागत तोंडातल्या तोंडात हसला. त्याला स्वतःचंच हसू येऊ लागलं. गावकऱ्यांना रोखता येईना. सर्वांचा हसण्याचा एकच गलका उडाला. दौलतचा सासरा, बायको, लेकरं, गावकरी सर्वच मोठमोठ्याने हसू लागले. दौलतला काय करावं सुचेना. तो शरमल्यागत समोर आला व सासऱ्याच्या पाया पडून माफी मागू लागला. सासऱ्याने त्याला माफ केले. दौलतची लेकरं त्याला येऊन बिलगली. इतक्यात सर्वांना दुरून हुप हुप आवाज ऐकू येऊ लागला. त्यांनी सर्वांनी आवाजाकडे बघितलं. 30-40 माकडांची टोळी त्यांना झाडाकडे येताना दिसली. तसे सर्व झाडापासून दूर जाऊ लागले. सर्व माकडं झाडावर चढली व त्या माकडाच्या हातातील मोबाईल घ्यायला या फांदीवरून त्या फांदीवर उड्या मारू लागले. चिंचेचे झाड खूपच जुनं झालं होतं. मोडकळीस आलेलं होतं. माकडाच्या हैदोसामुळे फांद्या अन खोड करकर करकर वाजू लागलं. सर्व गावकरी झाडाकडे दुरूनच बघत होते. थोड्याच वेळात ते गावकऱ्यांमुळे कुप्रसिद्ध झालेले चिंचेचे झाड म्हणजे सुप्रसिद्ध झालेले चिंचेचे झाड मुळासकट खाली कोसळलं. चिंचेच्या झाडासोबतच गावकऱ्यांची त्यांच्याबद्दलची भीतीही जमिनीत विलीन झाली. समाप्त. कथा आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद. ही कथा.